नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल मटर पनीरची रेसिपी बघतोय. तर चला बनवायला सुरुवात करूया. मटर पनीरसाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी दोन टोमॅटो लांब आकारामध्ये कट करून घेतली आहेत. तीन कांदे याला पण लांब आकारामध्ये कापून घेतली आहे. वाटाण्याचे सोले घेतले आहेत ओल्या एक वाटी, अद्रकीचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या काचोळ्या आणि बारीक कापलेली कोथिंबीर. इथे मी पावशेर पनीर घेतला आहे. याला अशा फोडी कट करून घेतल्या आहेत पनीरच्या अशा प्रकारे. तर एवढं आपल्याला साहित्य मटर पनीर बनवण्यासाठी लागणार आहे. तर चला आता बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल घालू. तेल मस्त असं तापलं गेलं, यामध्ये पनीर टाकू. बरेच जण पनीर फ्राय करून घेत नाहीत, पण पनीर फ्राय केल्याने भाजीची टेस्ट अजून चवदार लागते. त्यामुळे तुम्ही पण आवश्यक पनीर फ्राय करून घ्या. तर पनीर आपल्याला लालसर रंगावर तळून घ्यायचं आहे. तर बघा, पनीरचा रंग पण चेंज झाला आहे. आता आपण पनीर तेलातून बाहेर काढू. त्याच तेलामध्ये आपण कांदा भाजून घेणार आहोत. तर अगदी थोडं मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे. यामध्ये कांदा घालू आणि कांदा आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. तर कांदा थोडा भाजला गेला की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. अद्रकीचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या काचोळ्या, वरतून बारीक कापलेली कोथिंबीर टाकून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असं भाजलं गेलं, थंड झालं की आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये तेल घालू. तेल मस्त असं तापलं गेलं की यामध्ये जिरे जिरे छान तडतडली की दोन तेजपत्त्याची पाने घातली आहेत आणि वाटलेलं वाटण टाकून परतून घेऊ. तर सावकाशच आपल्याला यामध्ये वाटण टाकायचं आहे, नाहीतर तेल अंगावर उडून येईल. तर नंतर यामध्ये मी अगदी थोडी हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा इथे मी पनीर मसाला वापरला आहे. चवीनुसार मीठ टाकून मसाले आपण तेलात परतून घेऊ. पनीर मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता, पण शक्यतो तुम्ही पनीर मसालाच वापरा, त्याने टेस्ट चांगली येते. तर मस्त असं तेलामध्ये परतून घेतलं आहे. बघा किती छान रंग आला आहे. वाटाणे घालू आणि परत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत इथे मी परतून घेतलं आहे. नंतर यामध्ये फ्राय केलेलं पनीर घालू आणि परत हे आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्सरचं भांडं हिसळून त्यामध्ये पाणी घातलं होतं, ते इथे मी पाणी घातलं आहे. तर सहा जणाला पुरेल एवढी मी मटर पनीरची भाजी बनवली आहे. उकळी आली की यावरून कोथिंबीर घालू. मस्त असं आपलं ढाबा स्टाईल मटर पनीर तयार आहे. आता आपण याला प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा मटर पनीरची भाजी नक्कीच ट्राय करा, घरच्यांना तर नक्कीच आवडेल. मटार पनीरसोबत खाण्यासाठी इथे मी आज लच्छा पराठा बनवणार आहे. तर गव्हाचं कणिक मळलेलं होतं तेच घेतलं आहे मी. यावर थोडं तेल लावलं आहे आणि पीठ घातलं आहे. आता आपल्याला यावर एकावर एक अशी लेअर लावायची आहे. यानेच लच्छा पराठ्याला लेअर सुटतात. तर अशा प्रकारे मी इथे लेअर लावली आहे आणि आता आपल्याला याला फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजेच गोल आकारामध्ये याला करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे जसं मी बनवत आहे ना तसंच तुम्हाला देखील बनवून घ्यायचं आहे. आणि आता आपण लाटून घेऊया. तर जो पराठा असतो ना तो थोडा जाड थोडा जाड असतो, त्यामुळे आपल्याला थोडा जाडच लाटून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असं मी लाटून घेतला आहे. तवा पण मस्त असा तापला गेला. तव्यावर टाकू आणि पलटून घेऊया. वरतून तो तेल लावू. तर बघा मस्त अशा लेअर सुद्धा सुटल्या आहेत. दोन्ही बाजूनी आपल्याला हे पराठा भाजून घ्यायचा आहे. तर खरपूस असा मी भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता लेअर पण मस्त अशा सुटल्या गेल्या आहेत. मस्त असा आपला ढाबा स्टाईल मटार पनीर आणि लच्छा पराठा तयार आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.